नमस्कार, आपण शेतकरी या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. शेतकरी. शेतकरी हा समाजातील एक महत्त्वाचा घटक आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो. तो शेतामध्ये खूप कष्ट करतो. तो शेतात मेहनत करून धान्य पिकवतो. देशाच्या अर्थव्यवस्थेत शेतकऱ्यांची भूमिका फार महत्त्वाची असते. त्यांचे जीवन निसर्गावर अवलंबून असते. ते ग्रामीण भागात राहून साधे जीवन जगतात. शेतकऱ्यामुळे आपल्याला अन्न मिळते. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांचा आदर करणे हे आपले कर्तव्य आहे.